हे पहा किती मोठा भयानक साप आहे. त्याच्या बिळामध्ये लप चाललाय हो. हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला होता, खूप व्हायरल झाला होता. चार मिलियन व्ह्यूज मिळाले होते व अकरा हजार सबस्क्रायबर मिळाले होते या व्हिडिओला. म्हणजे पहा किती रीच असेल व्हिडिओची. पहा तो दम्मा दम्माने त्याच्या बिळामध्ये चाललाय, कितीच मोठा आहे. असे पाहून तर भीती वाटते. आणि आता पहा पुढे तो माणूस त्याला शेपूट पकडायला जातो. पहा कसं शेपूट पकडतो पाठीमागून जाऊन. निघलाय, चाललाय पहा तो आता. पहा आता शेपूट पकडतो त्याचा. बाबा, आणि असाच पाठीमागे जर आला तर काय होईल?
Hy 'n bietjie vashou.
त्याला भीती पण वाटत नाही एवढ्या मोठ्या सापाची. भयानक साप आहे खूप मोठा. त्याला सोडून आणि असा जर पाठीमागे आला तर खूपच मोठा साप आहे. गेला आता पूर्ण बिळामध्ये.
Video.